नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
तुमचं नाव काय आणि किती वर्षापासून तुम्ही हा गणपती उत्सव बघताय?
माझं नाव रामचंद्र सीताराम राणे. मी हा गणपती उत्सव मी लहान होतो 8-10 वर्षाचा, 8-10 वर्षाच्या पेक्षा कमी, कारण आम्ही लहानपणापासून गोपाळ मामा जाधव त्यांचे आजोबा त्यांच्याबरोबर आम्ही लहानपणापासून इथंच मोठे वाढलो, मोठे झालो. त्यांच्याबरोबर ते आमच्याकडे आणि आम्ही त्यांच्याकडे, असा आमचा प्रकार होता. आमची दोनच घरे, हे जाधवांची दोन घरं आणि आमची राण्यांचं एक घर, असा आम्ही एकत्र जवळजवळ आतापर्यंत तीच प्रथा चालू आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि 80 ते 85 वर्ष नक्कीच आम्ही हा उत्सव बघत आलो. त्यावेळी आम्ही लहान होतो. आता आमचं 85 88 वर्ष पूर्ण झालं वर. तर त्या पद्धतीने हा उत्सव आता जो आहे तो असाच पांडुरंगाने त्यांच्या वर होऊ दे आणि असाच त्यांना सर्वांना दलबल मिळू दे आणि असेच ते सर्वांनी सर्वजण सुखाने आणि आनंदाने या वाडीमध्ये राहू दे आणि सर्वांचा त्यांचा मान यथेच्छ होऊ दे.
परशुराम अर्जुन कदम, मी माजी सैनिक आहे. मी आर्मीमध्ये 22-24 वर्ष नोकरी केली. ऑल इंडिया फिरलो सर्व आणि तिथून आल्यानंतर ठाणा महानगरपालिकेत मी 18 वर्ष नोकरी केली, सुरक्षा अधिकारी म्हणून.
या गणेशोत्सवाबद्दल तुमचा काय अनुभव आहे? चंद्रकांत जाधव आणि त्यांच्या परिवाराबद्दल काय सांगाल?
मी आता कमी कमी 60 वर्ष बघतो, म्हणजे मी त्याच्या अगोदर लहान होतो. 60 वर्ष बघतो यांचा उत्सव असाही चालला आहे त्यांच्या आजोबापासून. त्यांच्या वडिलांनी पण चांगले हे केलं आणि आमचे ते नातेवाईक लागतात, काका म्हणून त्यांचा वडील, हे आम्हाला भाऊ लागतात.
मी बापू परशुराम कदम, कडवई गावचे माजी सरपंच. आज कित्येक वर्ष झाली, म्हणजे माझ्या वयाची आत्ता जवळ 42-44 वर्ष झाली. म्हणजे मला समजते तिथपासून हा यांचा एक कार्यक्रम दरवर्षी अगदी उत्सव जोरामध्ये असे करतात.
तुम्हाला काय उत्सवापासून प्रेरणा मिळते किंवा काय आदर्श मिळतो आपल्या समाजाला?
समाजाला म्हणजे आमच्या बहुतेक संगमेश्वर तालुक्यामध्ये हा एकमेव असा गणपती असेल की 21 दिवस, माझ्या माहितीप्रमाणे जर 20 एक वर्ष झाली असतील, 21 वर्ष. त्याच्या आधी अनंत चतुर्थीचा त्यांचा गणपती असं होता. तिथपासून हे पुढेच त्यांनी आजोबापासून त्यांची पुढे चालूच ठेवलेला आणि याच्या पुढे पण ते तसेच चालू ठेवतील.